नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, ह्या ठिकाणी मी एक प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग करून घेतली आहे आणि त्याला अस्तर देखील अस्तरला आपला ही कपडा जोडून घेतला आहे. तर आता बऱ्याचदा काय होतं, आपण कटिंग वगैरे सर्व व्यवस्थित करतो तरी पण आपल्या ब्लाऊज जेव्हा आपण शिवतो तेव्हा आपल्या ब्लाऊजला हा प्रिन्सेस कटमध्ये पफ व्यवस्थित येत नाही, चपटा येऊन जातो. तर त्यासाठी आपण शिलाई कशी करायची ते बघणार आहोत. मी तुम्हाला दोन्ही पार्ट जोडून दाखवेल, पण त्याआधी तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवताना नेहमी आपण खालच्या साईडनी आपल्याला शिलाई सुरुवात करायची आहे. हे बघा, म्हणजे ना उरलं ना तर वरतून उरलं तर आपल्याला कट करता येतं, खालून जर उरला कपडा तर तो व्यवस्थित कट करता येत नाही. बघा, इथं पफ हा बऱ्यापैकी आला आहे, पण समजा तरी पण आपला असा व्यवस्थित पफ येत नसेल तर त्याच्यासाठी आपण काय करायचं तुम्हाला दाखवते. आता झाली आपली ही एका याची शिलाई एका साईडची. आता मी दुसऱ्या साईडची तुम्हाला शिलाई करून दाखवते. बघा, सेम त्याच पद्धतीने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे सगळ्यात पहिले तर. आपली दोन्ही पार्टची आपली शिलाई झाली आहे. तर आता एक पार्ट हा असाच ठेवते आणि दुसऱ्या याच्यामध्ये हे बाजू काही हा थोडासा पप आला आहे त्याला आपण अजून व्यवस्थित पप कसा आणायचा ते बघूया. त्याच्या आधी इथं हे बघा, ह्या ठिकाणी थोडासा आपल्याला कट मारून घ्यायचा आहे आणि ह्या ठिकाणी पण आपल्याला कट मारून घ्यायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, जी आपली हुकायची पट्टी आपण जिथे लावणार आहोत गळ्याच्या साईडनी, तिथं आपल्याला हे बघा ह्या प्रकारे एक सारखी अशी फोल्ड करून घ्यायची आहे, म्हणजे दोघांचा मध्य काढायचा आहे आणि त्या मध्यावरून आपल्याला एक टक्स मारायचा आहे. हे बघा, ह्या प्रकारे टक्स मारायचा आहे. याच्यामध्ये आणि याच्यामध्ये आपलं 1 इंचाचं अंतर असलं पाहिजे. 1 इंचाच्या अंतरावर हा टक्स मारून घ्यायचा आहे. आता आपण दोन्ही ह्याचा बघूया पफ कसा दिसतो.
दोघांच्या पफ्समध्ये किती फरक आला ते आपण बघूया. बा पहिले हा जो आहे याला टक्स नाही मारलेला आपण, हे बघा तुम्ही बघू शकता इथे आपण टक्स नाही मारला आहे, याचा पफ बघा आणि त्यानंतर ज्याला आपण टक्स मारला आहे त्याचा पफ बघा. दोन्ही पफमध्ये किती फरक पडला आहे. हा पफ किती सुंदर दिसतो आहे, एकदम छान कटोरीसारखं हे ब्लाऊज म्हणजे टोक बी येत नाही आणि एकदम व्यवस्थित हा ब्लाऊज हा प्रिन्सेस कटमध्ये छान बसतो. तर अशा प्रकारे तुम्ही हा टक्स मारला ना तर पफ पण व्यवस्थित येईल. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.